जयकांत शिकरे सरपंच, तू हमारा गांव छोड़ के निकल जा अभी के अभी, नहीं तो मैं तेरे को छोड़ूंगा नहीं अभी के अभी.
अरे ये गांव मेरा है और ये गांव का मैं सरपंच हूँ.
ये गांव मेरा है और इस गांव का मैं सिंगम हूँ. अहो पिंटू शेठ, आता तरी मनावर घ्या, सरपंच व्हायचं गावचं.
अरे माझं मस्त मन आहे सरपंच व्हायचं, पण जोपर्यंत आपल्या गावचा सरपंच पदावर आहे ना त्या, तोपर्यंत मला काहीच करता येत नाही रे.
पिंटू शेठ करा काहीतरी बघा.
करू करू, मला आहे ना एका कुठल्या तरी माणसाचा स्ट्रॉंग सपोर्ट जर भेटला ना तर मी नक्कीच या गावचा सरपंच होईन.
होय.
हा तसा मला एक माणूस मदत करणार आहे बर का.
कोण हो पिंटू शेठ, कोण आहे तो?
अरे तू.
मी?
हा, तुझ्या मदतीने मी डायरेक्ट पुढच्या पंचवार्षिकला सरपंच होऊ शकतो भाऊ, 100%.
ओ ओ पिंटू शेठ, असं काय बोलताय राव, मी आपला गरीब सामान्य माणूस आणि ते सरपंच एवढा बलाढ्य माणूस, माझं आणि त्याचं कसं काय जुळायचं?
अरे कस काय जुळायचं म्हणजे, अरे जर सरपंच जयकांत शिकरे असेल तर तू गोळ्या सिंगम आहे.
खरं काय?
मग अरे त्या पिक्चर मध्ये पण नाही का त्या जयकांत शिकरेवर सिंगम कसा भारी पडला होता, तसं तू पण सरपंचावर भारी पड सिंगम म्हणून.
हायला. पिंटू शेठ, हे तुमचं म्हणणं खरं आहे बरं का, पण त्याच्यामध्ये मला काय फायदा?
हा मग तुझा फायदा हे बघ, मी जर सरपंच झालो ना तर तुला लगेच पुढच्या पंचवार्षिकला पंचायत समिती सदस्य करून टाकीन, पंचायत
हा?
होय.
समितीच्या इलेक्शनला.
जमते ना golu dada?
आणि तुला आहे ना, तुला मी झेडपी सदस्य करून टाकतो.
पाहायला जमलं golu dada.
अरे आपल्या ओळखी लय येत वरपर्यंत, सरपंचाच्या इथपर्यंत ओळखी आहेत, जिल्हा प्रमुख ना तालुका प्रमुख, आपल्या पार मंत्रालय बिंत्रालयापर्यंत ओळखी आहेत.
पिंटू शेठ, तुम्ही आता बघाच, आली रे आली, आता जयकांत शिकरे सरपंचाची बारी आली. हा, आता काय त्याला सोडीत नसतं बघा, आता तुम्ही बघतच राहा.
हा चालते, हा
येऊ का? अरे
चला.
फॉलो.
आता कशी मजा येणार.
बंडू, काय चाललंय तुझं?
मजेत आहे सरपंच.
तुषार, तुझं
माझं निवांत आहे सध्या, काय काम नाही आता.
बरं आहे ना?
अय जयकांत शिकरे, हम welcome to the Maltan नगरी. जयकांत शिकरे सरपंच, आली रे आली, आता तुझी बारी आली.
कोण जयकांत शिकरे?
तुम्ही.
मी?
हा,
तू कोण आहे?
मी सिंगम.
तुझ्या बोडाला चिटकीन चिंगम, मग कपाळाला चिटकीन चिंगम, मग सगळ्या अंगाला चिटकीन चिंगम.
ए तरी पण मी सिंगम आहे. तरी पण मी सिंगमच राहणार. मी बघ, ए शिवा, जास्त बोलू नको, नाही तर मग एका काठीत तुला आडवा करीन, समजलं ना?
हे बंड्या,
हा.
हा
यांनी सिंगम पिक्चर बघितलाय काय ना?
हा ना? ए चिंगम,
काय तू विठ्ठल कामत,
मी कोण आहे? हाँ, नाम तो सुना ही होगा, अपने गांव में चर्चे है सब सब जगह.
अशी काठी घातल्यावर कळेल का मग?
आणि हा कोण आहे?
हा कळलं का?
दया शेट्टी.
दया शेट्टी, पुष्पा शेट्टी.
<laughs> आईला काय माणसं आहे ती.
शिट्टी आहे का तुझ्याकडे?
ये काय?
वाजव बरं.
दया, याला तुझा कचका दाखव रे जरा.
काय कचका किनारे ते, काय दाखवलं कचका? काठी धरताय ना. ओ!
ओय,
ए! मार मार, नाही लागता नुसत्या पोटऱ्या जोडायला, ही पोटऱ्या जोडायला लागले. मार मार, नाही लगता नहीं लगता.
हाय.
ए थांबा, काय चाललंय रे?
ए बस,
काय चाललंय तुमचं?
सिंगम है मी सिंगम.
गोळ्या सिंगम, तू यहाँ से निकल जा अब भी के अब भी, हमारा रास्ता छोड़ दे अब भी के अब भी, और तो गोळ्या सिंगम से फिर से गोळ्या बन जा अब भी के अब भी.
जयकांत शिकरे सरपंच, तू हमारा गांव छोड़ के निकल जा अभी के अभी, नहीं तो मैं तेरे को छोड़ूंगा नहीं अभी के अभी.
अरे ये गांव मेरा है और ये गांव का मैं सरपंच हूँ.
ये गांव मेरा है और इस गांव का मैं सिंगम हूँ.
ए तुम दोनों है ना फटेवर जाके झगड़ा करो अभी क्या अभी,
तब तक हम चाय पी के आते हैं अभी के अभी.
अभी क्या अभी.
ए यार बंडू, मला येऊ द्या ना, यांच्या कुठे नादी लागाता. ए येऊ द्या.
जयकांत शिकरे सरपंच, मैं तेरे को छोड़ूंगा नहीं. चल दया.
चला.
एक पण दिसाय नाही पाडाचा आंबा.
काव्या, अय काव्या, काय करते तू इथं?
मी पाडाचे आंबे बघते आणि काव्या कोण आहे?
तू काव्या, माझी काव्या.
हो, मी नाही काव्या बिव्या, मी मंदा आहे, मंदा, तुमची बायको.
हा माझी काव्या आहे तू, पण तुला बघायला मी तुझ्या बापाच्या घरी गेलो होतो.
माझ्या बापाच्या घरी ते का?
ते गोट्याच्या घरी.
आता हे गोट्या कोण आहे?
ए गोट्या,
अगं तुझा बाप.
हो भाऊजी का तुम्ही
ए गोट्या.
ऐका आता. अहो, काय लावले हे तसले कपडे घातले आणि काव्या बिव्या काय बोलताय?
ओ काव्या वहिनी, दिस is Singham आणि मी दया शेट्टी.
हा
दया शेट्टी, मला सांगा, तुम्ही तर रात्री सिंगम पिक्चर पण नाही पाहिलं, मग तुम्ही कस काय सिंगम झाले? कोणी सांगितलं तुम्हाला?
अगं काव्या, त्याचं काय झालं माहितीये का, आपले पिंटू शेट आहेत ना, पिंटू शेट म्हणले तुम्ही हे बघा, मी जर सरपंच झालो ना तर आहे ना मी तुम्हाला पंचायत समितीचा सदस्य बनवीन.
हा.
आणि आपला जे आत्ताचा सरपंच आहे ना ते लय अन्याय अत्याचार करतोय, ते आहे ना गावावर नुसताच अन्याय अत्याचार करतोय.
हा.
मग पिंटू शेट म्हणला मी जर सरपंच झालो ना तुम्हाला डायरेक्ट पंचायत समिती सदस्य बनवणार.
आणि मला झेडपीचा सदस्य बनवणार.
हा
अहो काय बोलताय तुम्ही? सरपंच केवढा चांगला माणूस आहे, आडल्या नडल्याला मदत करतो, आपल्याला तरी कितीतरी वेळा मदत केलेली त्यांनी, आणि तुमच्या पिंटू शेटच्या सांगण्यावरून असं करायला लागले. तुम्हाला एक कळत नाही बाबा, तुमच्या हातात ना 100 रुपये असले तरी तुम्हाला 10 रुपयाची हवा असतेच.
म्हणजे
म्हणजे तुमच्याकडे कॅडबरी चॉकलेट असलं तरी तुम्हाला बारकं चॉकलेट पाहिजे असते गोळीचं.
ए काव्या, अरे जरा समजन असं काहीतरी बोल ना.
अहो म्हणजे आपले सरपंच काय म्हणले माहितीये का मला?
हा
ते इथं निवडणुकीला जर निवडून आले तर गोळ्याला आहे ना मी आमदार बनवणार आहे म्हणले, आमदार, आमदार डायरेक्ट.
हा डायरेक्ट आमदार.
हा
शायला मी उगाच मग कॅडबरी सोडून चॉकलेटाच्या मागे लागलोय राव.
मग तेच तर म्हणते तुम्हाला, तुम्ही काय कुठं ते सदस्य बिदस्य होत बसले.
आय
आमदार झाले तर तुम्हाला मुंबईला जायला भेटल, एसी गाडीत फिरायला भेटल, आणि ते सदस्य झाल्यावर काय होणार?
आय
तर इथून इथपर्यंत जाणार नाही पुण्यापस्तर. पुण्याला तर कधी बी जातोच आपण, उठलं की सुटलं.
आय बरोबर आहे. आईला
golu dada, तुम्ही आमदार होणार म्हणल्यावर सरपंच जावंच लागते.
जावंच लागतंय आता. हे सिंगम बिंगम बंद, आपला गोळ्या आमदार बरा आहे.
हा
चला मग.
चला.
आता करू नका काय.
नाही नाही.
हा.
तुषार, तुझं ट्रॅक्टरचं बरं चाललंय ना?
हा. हा चाललंय व्यवस्थित.
आणि कंपनीचं पण बरं चाललंय.
हा चाललंय आता बऱ्यापैकी.
आयला बंडू, एक ग्रामपंचायतीमध्ये जागा निघली होती शिपायाची, घ्यावा म्हणला तुला.
नाही, मला ती शाळेत घंटी वाजवायचं काम ठेवा ना, ती लेकराला सोडायचं आणि बरवायचं. ए, बाबा चिंगम आलाय, चिंगम गोळ्या चिंगम आलाय, सरपंच वाचवा मला.
ओ सिंगम साहेब, हम गाव छोड़ देते अब भी क्या अब भी.
ओ सरपंच,
दया शेट्टी, हम पळून जाते अब भी क्या अब भी.
हाँ अभी अभी क्या अभी है ना, हम मल्टन नगरी छोड़ के सब कुछ छोड़ के निकल जाएंगे.
अहो सरपंच, आमचं ऐका तुम्ही पहिले.
हा.
आम्ही अब भी क्या अब भी, हे पळो ना बाबा लवकर.
पळ
पळो अभि अभि.
ओ सरपंच, अहो काय झालं, का पाळताय?
पळ पळ पळ.
आता ते आम्ही घाबरलो ना बाबा, सिंगम जयकांत शिकरे परत असं मारलं बिरलं तर कसं व्हायचं बाबा जयकांत शिकरेचं?
अहो काय नाही सरपंच, सिंगम बिंगम काय नाही, ते आपलं असंच तुमच्या विरोधात भडकवलं होतं म्हणून होतं ते सिंगम बिंगम होतं.
म्हणजे तू पिक्चर बिक्चर काय नव्हता बघितला?
नाही, पिक्चर बिक्चर नाही बघितलं.
मग तुला कोणी भडकावलं होतं माझ्या विरोधात?
मला ते पिंटू शेटनी भडकवलं होतं तुमच्या विरोधात.
अयो,
पिंटू शेट म्हणलं ते,
वाचलो बुवा.
आता बरं वाटलं. हा काय म्हणलं पिंटू शेट?
पिंटू शेट म्हणले तुम्ही लय गावावर अन्याय अत्याचार करताय आणि जर पिंटू शेट सरपंच झाले तर ते आम्हाला आहे ना, मला पंचायत समितीचा सदस्य बनवणार आणि करण्याला झेडपीचा सदस्य बनवणार. हा, म्हणून मग ते म्हणलं तुम्ही तू सिंगम हो, करण्यात दयानंद शेट्टी होईल आणि तुम्ही सरपंचाला सोडू नका, विकेट टाका.
होय होय, आईला.
हा.
आणि मग आता तुम्ही जागेवर कसं काय आले?
मला माझ्या बायकोनी सांगितलं ना, बायको म्हणली की तुम्ही आहे ना ते पिंटू शेटच्या नादी लागू नका, सरपंच तुम्हाला आमदार बनवणार आहेत.
मी तुला आमदार बनवणार आहे असं तुझ्या बायकोनी सांगितलंय.
हा. हा. हा.
नाही, अन्याय इकडे हे.
अन्याय.
ए काय आमदार म्हणजे गोळ्याला आमदार म्हणल्यावर आम्हाला खासदार बनवायला पाहिजे तुम्ही.
नाही ऐक ना, तुला घंटे वाजवा शाळेत ठेवतो ना.
घंटी पिंटी नाही, आता माझा निर्णय बदललाय आता.
काय?
आम्ही पण आता कंपनीत नाही जाणार सरपंच, आम्हाला चांगलं पाहिजे काम काहीतरी.
मला चांगलं मोठं पद द्या.
अरे मी काय त्याच्या बायकोला सांगितलं ना आमदार बिमदार करणार आहे, त्याच्या बायकोनी त्याला जागेवर आणण्यासाठी फक्त प्लॅन केलेला आहे असं मला वाटतंय.
असे होय,
हा ग बसा.
हो बर बर.
सरपंच काय हो, काय झालं?
काय नाही, तुला जर आमदार व्हायचं असेल ना तर तुला मी जे सांगेल ते तसं करावं लागेल, करशील का?
हा. हा करीन ना.
हा, इकडे चल. हो चालतंय का?
हा चालतंय की, चालतंय, डन.
हा ठीक आहे, या मग. चालतंय.
चल रे karnya.
तुम्हाला गंमत बघायची असेल ना, जा यांच्या मागे.
हा ए बावकी चला.
बघायची का?
हा जाऊ जाऊ चला.
चला.
मस्त वारं सुटले गड्या.
साहेबजी सलाम साहेबजी.
काय गोळ्या सिंगम करण्या शेट्टी उठावला का सरपंचाचा बाजार? हा
कोण गोळ्या सिंगम, कोण karnya Shetty, कोण म्हणते
अरे तुम्ही दोघे. अरे मी म्हणतो जर
गोळ्या? मी गोळ्या आणि तो karnya आहे.
ते अरे आता तुम्हाला मागाशी तर सांगितलं ना मस्त पैकी, तू सिंगम आहे, तू गोळ्या karnya शेट्टी आहे तू.
हा समजलं का?
हा
ते होतो आता नाही.
हा समजलं का?
बर ते मरू द्या, सरपंचाचा बाजार उठावला कसा उठावला सांगा ना.
सरपंचाचा बाजार उठवीत नसतो आम्ही.
बाजार उठवण्याचा तुमचा
हा,
ए,
उठवणार.
समजलं का?
अरे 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 टांगड्या सोडायला का लोक बघतात ए.
बघू
हे बघा पिंटू शेठ, परत जर तुम्ही आम्हाला सरपंचाच्या विरोधात भडकवलं तर तुम्हाला आहे ना आम्ही आता सोडतोय पण नंतर सोडणार नाही.
अरे
हा,
असा
अरे
उचलू उचलू
स्पीड.
अरे पाय सोड, पडेल का मी. ए पाय सोड, पाय सोड माय.
हा
यायला इथे एक तर लागा पिंटू शेटे गावचा मी होणारा सरपंच आहे, तुम्ही काय माझ्या टांगड्यावर करता रे?
अरे जा, ओळखीत नाही असल्या भावी याला कोण आहे तू सरपंचाला?
ते ते एवढा एवढा माच कस काय आला
हा. आमदार होणार आहे आता मी, आमदार.
आमदार? आणि तुला कोण टाळका आमदार करणार आहे?
हा, मग
ओ पिंटू शेठ सरपंच बनवणार आहे, कळलं का?
सरपंच?
हा.
हा.
सरपंच गोळ्याला आमदार बनवणार का?
हा.
अरे एवढंच असतं तर सरपंच अगोदरच आमदार झाला असता, तुला कायला आमदार केला असता?
पिंटू शेठ जळू नका तुम्ही, जळकुकडे आमच्या सरपंचावर जाळताय.
अच्छा
हा.
ओ golu dada, पिंटू शेठ नावाचं पिंट्या आहे, पिंट्या जाल का पिंट्या?
ए पिंटिया कळलं का? हा.
बर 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 बर, तुम्ही आता उडताय असं हवेत चांगलं फाडफाड फाडफाड करून, पण कावा ना कावा तरी माझी बारी येईल तेव्हा मी बघतो तुमच्याकडे चांगलं.
नाही तुमची बारी येईल पण तुमच्या बारीत नाही आम्ही तुम्हाला उडवलं ना तिथून पुढे मग लक्षात
बर बर,
हा.
ठेवा.
बघू ना कोण कोणाला बार मध्ये उडावते फाटकून, मग कळन.
कळन कळन. चल रे करण्या.
चालतंय चालतंय, जा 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 जा.
चला.
आयला लगा दोन दोन माणसं काय सोबतीला आले ना, ते फाड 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 करायला लागले. बघून घेईन बघून घेईन.